महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendrafadnavis साहेबांच्या Nagpur मध्ये दोन गटामध्ये दंगल झाली. दंगलीचं स्वरूप, दंगलीचं कारण महाराष्ट्राच्या समोर आलेलं आहे. बजरंग दल जे हिंदुत्ववादी संघटनामध्ये एक प्रमुख संघटन ज्याला म्हटलं जातं, त्यांनी औरंगजेबाची कबर खोदून काढावी अशा प्रकारची मागणी शासन आणि प्रशासनाकडे केली आणि त्यातून Nagpur मध्ये ही दंगल उसळली. त्या दंगलीचे काय कारण आहे, त्यात कोण जबाबदार आहे, कुणामुळे ही दंगल उसळली, कुणामुळे दगडफेक झाली, कुणामुळे अनेकांच्या घराचं दुकानाचं नुकसान झालं, कुणामुळे 60-70 गाड्या जळून गेल्या, या सगळ्या गोष्टीचा तपास आपल्या राज्याचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि त्यांच्या अखत्यारीत असणारं गृह खातं हे करेल. भविष्यामध्ये ते पुढे येईल सुद्धा. परंतु Nagpur आत दंगल झाली आणि ती सुद्धा औरंगजेबाच्या कबरीवरून झाली, ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे आणि काही विशिष्ट संदेश देणारी आहे महाराष्ट्राला. त्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार स्थापन झाल्यापासून दर 8 दिवसाला 15 दिवसाला काही ना काही वेगवेगळ्या घटना घडतायत. मग ती खुनाची घटना असेल, बलात्काराची घटना असेल, अगदी ST आगारामध्ये बलात्काराची घटना असेल किंवा महापुरुषांचे अवमान करणाऱ्या घटना असतील, अशा सातत्याने काही घटना घडत आहेत. मध्येच तो खोक्या येतोय, भोक्या येतोय आणि मग महाराष्ट्राचं जे संपूर्ण कायदा आणि सुव्यवस्था याचं जे जीवन आहे, हे संपूर्ण जीवन काय म्हणतो आपण त्याला की अस्थिर होतं, अशांत होतं. आणि या महाराष्ट्रामध्ये आपल्या नेमकं काय चाललेलं आहे किंवा महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्था आपण ज्याला म्हणतो ती अबाधित राहणार आहे की नाही, असा एक मोठा प्रश्न निर्माण होतो आणि त्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, लाजीरवाणी गोष्ट आहे की महाराष्ट्रासारख्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या राज्यामध्ये आता जातीय दंगली वगैरे उसळायला सुरुवात झालेली आहे किंवा जातीय चर्चा वगैरे सुरू झालेली आहे. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये असलेले काही मंत्रीच समाजाच्या विशिष्ट लोकांना चिथावणी देण्याचं काम त्यांच्या विधानातून, त्यांच्या स्टेटमेंटमधून होत आहे, जी गोष्ट महाराष्ट्राच्या हितासाठी बरी नाही.
राज्यामध्ये किंवा राजकारणामध्ये राजकारण म्हणून निवडणुकीच्या काही काळामध्ये राजकारण करणं आणि विजय संपादन करणं ह्या गोष्टी स्वाभाविक आहेत, आपण समजू शकतो. पण अगदी सत्तेवर आल्या आल्या दुसऱ्या तिसऱ्या महिन्यापासून आपण आपलं जर राज्य अस्थिर राहत असेल पूर्णपणानं तर आपलं मंत्री, आपले मुख्यमंत्री किंवा आपलं सरकार नेमकं काय करतंय, सरकारची जी संविधानिक शपथ घेऊन सरकार जी समाजातल्या सर्व घटकाला न्याय देण्याच्या भूमिकेत असतं तो समाजातल्या सर्व घटकाला न्याय मिळतोय का? कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थित राहते का? महाराष्ट्रातला प्रत्येक घटक समाधानी आहे का? समाधानी नसेल कदाचित, निदान शांत तरी आहे का? त्याचं जीवनमान शांतीत जात आहे का? ते सुरक्षित आहेत का सगळे? असे अनेक प्रश्न आता निर्माण व्हायला लागलेत. आणि हे विधान करताना लाज वाटते की पूर्वी आपण बीडचा बिहार म्हणतो, आता महाराष्ट्राचा बिहार होत चालला आहे का, अशी भीती आता निर्माण होते. राज्याचा अर्थसंकल्प नुकताच जाहीर झाला आणि अर्थसंकल्प जाहीर झाल्यानंतर महाराष्ट्राला या अर्थसंकल्पानं काय दिलं यावर चर्चा होणं अपेक्षित असताना प्रशांत कोरडकरासारखा एखादा माथेपेरू पत्रकार किंवा राहुल सोलापूरकर सारखा एखादा माथेपेरू कलाकार छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी, संभाजीराजांच्या विषयी किंवा आपल्या महापुरुषांच्या विषयी काहीतरी स्टेटमेंट करून राज्यातलं जे वातावरण आहे सतत अस्थिर ठेवण्याचा प्रयत्न करतो. खरं म्हणजे Nagpur मध्ये जी दंगल झाली त्या दंगलीचं सगळं सविस्तर वृत्तांत आता सर्व वाहिन्यांच्याकडं आमच्यापर्यंत पोहोचलेलं आहे, परंतु ती कशी झाली, काय झाली वगैरे वगैरे गोष्टी आता या लाईव्हमधून आपल्या समोर ठेवणं ठीक नाही. सध्या एक गोष्ट महत्त्वाची आहे की Nagpur च्या सर्व जनतेने, सर्व गटाने किंवा समूह ज्या दोन समाजामध्ये ही दंगल झालेली आहे त्या दोन्ही समाजाने शांततेनं सध्या राहण्याची आवश्यकता आहे, शांतता प्रस्थापित करण्याची आवश्यकता आहे. प्रश्न आहे औरंगजेबाची कबर खोदून काढा ही आहे. खरं म्हणजे जे बजरंग दल अशा पद्धतीची मागणी करते ते त्यांचं सरकार महाराष्ट्रामध्ये आहे बजरंग दलाचं, किंवा देशामध्ये सुद्धा त्यांचं ते सरकार आहे. एखादा वटहुकूम काढायचा आणि वटहुकूम काढून औरंगजेबाची कबर अगदी उद्ध्वस्त करून टाकायची, त्याला या राज्यातल्या किंवा या देशातल्या कोणाची कसलीही हरकत असणार नाही. आपण लक्षात घ्या, समजून घ्या मुद्दा. किंवा औरंगजेबाचे पुतळे जेव्हा रस्त्या रस्त्यावरून जाळले जातात तेव्हा त्यालाही कोणाची कसली हरकत नाही. औरंगजेब हा आपल्या देशाचा, आपल्या राज्याचा शत्रू होताच, त्याबद्दल कोणाच्या मनामध्ये शंका सुद्धा नाही. परंतु त्या दंगल सदृश परिस्थिती निर्माण करणं किंवा ज्या कारणावरून आपण निर्माण करतोय त्या कारणांचा विचार केला तर खूप विचित्र वाटतं की औरंगजेबाची जी कबर आहे ती खुलताबादला आहे, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आणि दंगल होते Nagpur ला. काय प्रकार असेल हा? किंवा Nagpur मध्येच ही दंगल का घडली असेल? का Nagpur मधून अशी काही सुरुवात करायचा कोणाचा विचार असेल? असे अनेक प्रश्न सध्या समोर येत आहेत आणि निर्माण होत आहेत. खुलताबादला असं काही घडलं असतं किंवा काही मंडळी कबरीवर तिकडे जाताना असा काही प्रकार घडला असता तर आपण समजू शकलो असतो. कायदा आणि सुव्यवस्था जे काही नियमाप्रमाणे आहे त्यामध्ये काम केली असती. परंतु Nagpur मध्ये दंगल होण्याचं काय कारण आहे आणि दंगलीची सुरुवात पहाटे पासून कशी काय होऊ शकते, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. शिवाय जो पुतळा आपण जाळला त्या पुतळा जाळण्याला कुठल्याही समूहाचा विरोध नाही, परंतु तो ज्या पद्धतीने जाळला आणि विशिष्ट समाजाला किंवा विशिष्ट समाजाच्या भावना दुखावण्याचा प्रयत्न झाला, ती गोष्ट नक्कीच निषेधार्ह आहे, त्याचं कोणीही समर्थन करत नाही. खरं म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब हे सगळा प्रकार ते पाहू कसं शकतात, ते ऐकू कसं शकतात, किंवा शिवाजी महाराजांची बदनामी त्यांना सहन कशी होते, शंभूराजांची बदनामी त्यांना सहन कशी होते, हा एक मोठा प्रश्नच आहे. औरंगजेबाची कबर हा इतका चिल्लर गोष्ट आहे महाराष्ट्रासाठी की ते एका कायद्याच्या वटहुकमानं सुद्धा आपल्याला त्याला बाजूला करता येईल. औरंगजेबाची कबर हे महाराष्ट्राचे प्रश्न नाही आहेत आजचे. महाराष्ट्राच्या अनेक प्रश्नांवर आज जी चर्चा व्हायला पाहिजे ती होत नाही, कारण हे सरकार स्थापन झाल्यापासून 3 महिन्याच्या काळात, 3 महिने 5-7 दिवसाच्या काळामध्ये जी चर्चा महाराष्ट्रात होते ती विकासावर होत नाही, राज्याच्या प्रश्नांवर होत नाही, बेकारांच्या बेरोजगारांच्या प्रश्नावर होत नाही, शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर होत नाही, महिलांच्या मुद्द्यावर होत नाही, शिक्षणाच्या मुद्द्यावर होत नाही, आरोग्याच्या मुद्द्यावर होत नाही. आपण काही जी चर्चा करतो ते 300, 350, 400 वर्षापूर्वीचे जे काही मुद्दे आहेत ते उकरून काढायचे आणि त्यावर राज्यामध्ये चर्चा घडवत राहायची. असा जो काही प्रकार सध्या महाराष्ट्रामध्ये घडतो आहे हा प्रकार निश्चित निंदनीय आहे. देवेंद्र फडणवीसांसारखा एक अभ्यासू नेता महाराष्ट्राला मुख्यमंत्री म्हणून लाभतो आणि देवेंद्र फडणवीसांच्याकडेच गृह खातं असतं. हे खातं असताना सुद्धा किंवा ते राज्याचे मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांची पोलीस यंत्रणा, त्यांचं गृह खातं काय नेमकं सध्या करताय. आता Nagpur मध्ये तर काही पोलीस बांधवावर सुद्धा दगडफेक झाली, तिथल्या पोलीस आयुक्तांना सुद्धा काही जखमा झाल्या, मार लागला. खरं म्हणजे एक गोष्ट अत्यंत निषेधार्ह आहे. पहिल्यांदा राज्याचे पोलीस हे सुरक्षितच असले पाहिजे आणि जनतेला सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी ही पोलिसांच्यावर असली पाहिजे. पण हे काय घडतंय नेमकं, आता कुठल्या गोष्टीवर बोलावा असा प्रश्न आता सध्या निर्माण होत चाललेला आहे. मीच नव्हे, माझ्यासारखे शेकडो जे पत्रकार आहेत महाराष्ट्रातले ते या प्रश्नावर भाष्य करताना संभ्रमात आहेत.
काय बोलावं, काय चाललंय हे नेमकं महाराष्ट्रामध्ये, कोण घडवतंय हे सगळं, का घडवतंय हे सगळं, असे प्रश्न आता सगळ्यांनाच पडले, तसे ते आम्हालाही पडलेले आहेत. एक अपेक्षा आपण सर्वांनी व्यक्त करूया की महाराष्ट्र हा शांततेत नांदला पाहिजे. महाराष्ट्राचा विकास भव्यदिव्य प्रमाणात नाही झाला तरी चालेल, परंतु किमान महाराष्ट्राचा जो इतिहास आहे आतापर्यंत, शांततेचा इतिहास महाराष्ट्राचा जो आहे, हा इतिहास कायम टिकला पाहिजे. या इतिहासाला गालबोट लागू नये. कोणाच्या कबरी खोदायच्या खोदायच्या नाही, ते अगदी वटहुकम काढून सुद्धा ते करता येऊ शकतात, कायद्यामध्ये जी काही तरतूद असेल त्या पद्धतीनं. पण त्यामुळं समाजाचं जे वातावरण आहे हे वातावरण दूषित करण्याचं काम जर काही संघटना करत असतील, या संघटनेच्या पाठीमागं काही राजकीय पक्ष असतील आणि याच राजकीय पक्षाच्या ताब्यामध्ये देश आणि राज्यामधली जर सत्ता असेल तर गंभीर आहे. काय घडेल भविष्यामध्ये महाराष्ट्राचं, असा प्रश्न आता निर्माण होतोय आणि हा होऊ नये. राजकारण राजकारणाच्या पातळीपर्यंतच राहावं, अगदी कुठल्याही पातळीपर्यंत राजकारण जाणं हे शोभणारी गोष्ट नाही आणि महाराष्ट्रामध्ये तशी ती घडू नये. भारतीय जनता पार्टीनं पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री होण्याची तिसऱ्यांदा संधी दिलेली आहे. या संधीचं त्यांनी सोनं करावं. महाराष्ट्रातल्या जनतेला वाटावं देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री असल्यामुळे त्यांच्या विचारातून, त्यांच्या कर्तृत्वातून महाराष्ट्राची अशी सुरेख जडणघडण झाली, असा इतिहास लिहिला जावा. परंतु आपण 3 महिने झालं सत्तेवर येऊन आपल्याला आणि तिसऱ्या चौथ्याच महिन्यामध्ये पूर्णपणे राज्य अस्थिर होतं, अस्वस्थ होतं. ही गोष्ट मुख्यमंत्र्यांसाठी, त्यांच्या पक्षासाठी आणि सगळ्यांसाठी चांगली नाही, याची दखल घेतली गेली पाहिजे. ज्या संघटना आहेत, बजरंग दलासारख्या ज्या संघटना आहेत, या संघटनांना सक्त ताकीद सरकारने दिली पाहिजे. खरं म्हणजे ते लोकांचं ऐकत नाहीत आणि सरकारचा आशीर्वाद असल्याशिवाय ते पुढे येत नाहीत, अशा पद्धतीचा आत्तापर्यंतचा अनुभव आहे. तर राज्य सरकारने किंवा राज्य सरकारच्या प्रमुखाने बजरंग दलाला अशा पद्धतीची सूचना केली पाहिजे की कुठल्याही परिस्थितीमध्ये राज्याच्या शांतता आणि सुव्यवस्थेला धक्का लागू नये. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.